lalita marathi kitchen आपले स्वागत.
आज आपण खानदेशी पद्धतीने मोठ्या वांग्याचे भरीत बनवू. त्यासाठी मी घेतलेली सामुग्री सांगते. 2 मोठे वांगे घेतलेले आहे, 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, मोठ्या मोठ्या साईजच्याच घ्यायच्या. थोडा कोथिंबीर घेतलेला आहे, 100 ग्रॅम शेंगदाणे आहे आणि तडक्यासाठी मोहरी घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि ही कांद्याची पात घेतलेली आहे. ही कांद्याची पात आता आपण चिरून घेऊ. आता आपण वांग्यांना टोचे पाडून घेऊ. हे बघा, असे टोचे पाडून घ्यायचे, असे टोचे पाडून घ्यायचे, लवकर शिजतात म्हणून टोचे पाडून घ्यायचे. वांग्यांना छिद्रे पाडून झालेले आहे. आता आपण यांना भाजून घेऊ. गॅसवरती वांगे भाजून घेऊ. वांगे चांगले भाजून झालेले आहे. आता आपण याची साल काढून घेऊ. आता हे वांगे साल काढून झालेली आहे. मिरच्या आता आपण भाजून घेऊ गॅसवर डायरेक्ट. आता मिरच्या चांगल्या भाजून झालेल्या आहे. आता आपण त्या काढून घेऊ. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजून झालेले आहे, ते आता आपण काढून घेऊ. ही कांद्याची पात आहे, तिला कापून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे, तिला आपण आता भाजून घेऊ. कांद्याची पात भाजून झालेली आहे. आता आता आपण शेंगदाणे कुटून घेऊ. आता याच्यामध्ये आता आपण शेंगदाणे चांगले जाडसर वाटून घेतलेले आहे, ते आता आपण काढून घेऊ. भाजलेल्या हिरव्या मिरच्या आणि हा लसूण आता वाटून घेऊ. हिरव्या मिरच्या आणि लसूण याचा ठेचा करून घेतलेला आहे. आता आपण.
भरताची सामुग्री तयार केलेली आहे, ते आपण एकत्रित करून घेऊ. हे वांगे, हा ठेचा, हे शेंगदाणे भाजून घेतलेले, आता ही भाजलेली कांद्याची पात, हा चिरून घेतलेला कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिश्रण आपण नीट याच्याने ठेचून घेऊ. आता मस्त एकजीव झालेला आहे. आता आपण याला तडका देऊ. आता आपण तेल टाकू, मोहरी टाकू, भरीत टाकू, 2 मिनिटासाठी झाकून ठेवू. आता भरत चांगलं वाफून झालेलं आहे. आता आपण भरतासोबत खाण्यासाठी पुऱ्या बनवून घेऊ. गरमागरम भरीत पुरी खाऊ.
lalita marathi kitchenला
सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.
धन्यवाद.